राज्य नाट्य स्पर्धेच्या Kolhapur केंद्रावर मंगळवारी सायंकाळी जी टू जी गेट टुगेदर हे नाटक सादर झालं. अवनी संस्थेच्या वतीनं सादर झालेल्या या नाटकातून मानसिक आरोग्याचा विषय मांडण्यात आला. आजच्या वेगवान आणि डिजिटल युगात मानसिक आरोग्य हा गहन पण तितकाच दुर्लक्षित विषय बनलाय. या संवेदनशील विषयाला अवनी सामाजिक संस्थेच्या टू जी गेट टुगेदर या नाटकातून मांडण्यात आलं. हे नाटक प्रेक्षकांना हसवतं, भावविवश करतं आणि त्याचवेळी विचार करायला लावतं. सहा महाविद्यालयीन मैत्रिणी चोवीस वर्षानंतर भेटतात. कॉलेजमधील दिवस, आठवणी, खेळ, गप्पा या साऱ्यातून त्या जुन्या नात्यांना नव्या रूपात अनुभवण्याचा आनंद घेतात. हलक्या फुलक्या गप्पांमध्ये पास्ट लाईफ गेम सुरू होतो आणि त्यातून अचानक एक जुनी आठवण समोर येते. त्यांच्या कॉलेजमधील एका मैत्रिणीनं आत्महत्या केलेली असते. या घटनेची आठवण नाटकाला एक वेगळं वळण देते. सुरुवातीला आनंदी, उत्साही सूर हळूहळू चिंतनशील बनतो. पण तिच्याशी बोलून तिला वाचवू शकलो असतो का, असा प्रश्न समोर येतो. मानसिक ताण, न बोललेले प्रश्न आणि संवादाच्या अभावामुळे निर्माण होणाऱ्या वेदना अधोरेखित होतात. शेवटी आपण तिच्याशी बोलून तिला वाचवू शकलो असतो या निष्कर्षावर येऊन मानसिक आरोग्य जपणं, त्यावर संवाद साधणं आवश्यक आहे असं सांगत हे नाटक संपतं. लेखिका डॉक्टर प्रिया दंडगे यांनी विषयाला नाट्यरूप देताना संवादांना प्राधान्य दिलंय. नाटकात सहज, प्रवाही आणि वास्तववादी भाषा वापरण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. तर मीना पोद्दार यांनी दिग्दर्शक म्हणून नाटकात काही प्रयोग केलेत. विशेषतः गेम सुरू होण्याचा प्रसंग आणि आत्महत्येच्या घटनेभोवती उभं केलेलं वातावरण. तथापि या प्रसंगांमध्ये थोडा अधिक दिग्दर्शकीय कस लागला असता तर नाटकाचा प्रभाव आणखी वाढला असता. काही ठिकाणी नाटकाचा वेग मंदावतो. विशेषतः गप्पा टप्पांच्या प्रसंगात संवादांची गती कमी वाटते. नाटकातील सर्वच भूमिकांना अभिनयासाठी भरपूर वाव होता. कॉलेजच्या आठवणींमधील हलके फुलके प्रसंग अधिक सहजतेनं सादर करता आले असते. काही प्रसंगांमध्ये समूह अभिनयास समन्वय नव्हता. मनीषा सुर्वे, मीना पोद्दार, मनीषा रानमाळे, मंजिरी देवण्णावर, दीपाली औंधकर, दिव्या अष्टपुत्रे यांनी भूमिका केल्या. काही गाण्यांनी कथानकाला रंगत दिली आणि वातावरण हलकं करण्याचं काम केलं. काही मोजक्या नेपथ्यासह मोकळा रंगमंच पात्रांच्या वावरासाठी योग्य ठरला. पण तन्मय राऊत यांनी केलेल्या प्रकाश योजनेत विसंगती आणि उणीव वाटली. श्रीपाद पाटील आणि स्वरूपा फडके यांनी संगीत संयोजन केलं. सई यांनी नेपथ्य तर नयना परुळेकर यांनी रंगभूषा आणि केशभूषा केली. आर्या शिंदे यांनी नृत्य दिग्दर्शन केलं तर अजय शिंदे आणि प्रमोद कुलकर्णी यांनी रंगमंचीय व्यवस्था पाहिली.